INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. समाजसेवक विकास सोमेश्वर तथा राहुल सोमेश्वर आदी सोमेश्वर बंधूंच्या माध्यमातून गत कोरोना काळापासून सुरू असणाऱ्या रघुवंशी राम रोटी या महाअन्नदान क्षेत्रास तब्बल पंधराशे दिवस पूर्ण. त्याच अनुषंगाने अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर दुग्ध शर्करा योग साधत गोर गरीब निराधार वयोवृद्ध नागरिकांसाठी विशेष अशा आमरस या मिष्ठान्नरूपी विनामूल्य सकस भोजनाचे आयोजन. पोटाची भूक ही धर्म, जात, पंथ, पक्ष यांपेक्षा सर्वश्रेष्ठ असून माणुसकी जगवा माणूस जगेल या बापा जय जलाराम यांच्या शिकवणीनुसार अंबरनाथ परिक्षेत्रातील गोर गरीब दीन दुबळ्यांसाठी गत कोरोना काळापासून सुरू असणाऱ्या सदर रघुवंशी राम रोटी या महाअन्नदान क्षेत्रास पंधराशे दिवस पूर्ण झाल्याचे समाधान व्यक्त करीत सदर रघुवंशी राम रोटी या महाअन्नदान क्षेत्राच्या माध्यमातून विनामूल्य महाअन्नदान सुरूच ठेवणार. रघुवंशी राम रोटीचे संकल्पक विकास सोमेश्वर तथा राहुल सोमेश्वर यांचा दृढ निश्चय. अंबरनाथ परिक्षेत्रातील गोर गरीब निराधार वयोवृद्ध नागरिकांसाठी कोरोना काळात समाजसेवक विकास सोमेश्वर तसेच राहुल सोमेश्वर यांच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेल्या रघुवंशी राम रोटी या महाअन्नदान क्षेत्रास तब्बल पंधराशे दिवस पूर्ण झाले असून अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर दुग्ध शर्करा योग साधित अंबरनाथ परिक्षेत्रातील वयोवृद्ध निराधार गोरगरीब नागरिकांसाठी विशेष अशा आमरसरूपी विनामूल्य सकस भोजनाचे आयोजन करण्यात आले होते. त्याच अनुषंगाने सदर परिसरातील शंभर ते सव्वाशे गोरगरीब वयोवृद्ध नागरिकांनी समाजसेवक विकास सोमेश्वर तसेच राहुल सोमेश्वर यांच्या रघुवंशी राम रोटी या गत पंधराशे दिवसापासून सातत्यपूर्ण स्वरूपात सुरू असणाऱ्या महाअन्नदान रूपी अन्नक्षेत्रात अन्नदानाचा लाभ घेतला. सदर अन्नदानाअंतर्गत चपाती, भाजी, वरण भात तसेच मिष्ठान्नरूपी आमरस तसेच ताक आदींचा अंतर्भाव करण्यात आला. रघुवंशी राम रोटी या महाअन्नदान रूपी अन्नक्षेत्राबाबत संपूर्ण सविस्तर माहिती देताना सदर स्तुत्य उपक्रमाचे आयोजक तथा संकल्पक विकास सोमेश्वर यांनी पोटाची भूक ही जात, पंथ, धर्म, पक्ष यांपेक्षा सर्वश्रेष्ठ असून कोरोना काळात अंबरनाथ परिक्षेत्रास वास्तव्यास असणाऱ्या गोर गरीब दीन दुबळे वयोवृद्धांची उपासमार होऊ नये या प्रमुख उद्देशातून तसेच माणुसकी जगवा माणूस जगेल या बापा जय जलाराम यांच्या शिकवणीनुसार तसेच आपणही समाजाचे काही देणे लागतो या उदात्त भावनेतून रघुवंशी राम रोटी या महाअन्नदान रूपी अन्नक्षेत्राचे प्रयोजन केल्याचे त्यांनी स्पष्ट केले. तसेच कोरोना काळात तब्बल अठ्ठावीसशे लोकांना प्रतिदिन पोट भरून जेवण उपलब्ध करून देताना मिळणारी ऊर्जा, गोरगरीब वयोवृद्धांचा आशीर्वाद तसेच आत्मिक समाधान हे अमूल्य असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. तसेच सध्याच्या परिस्थितीत रघुवंशी राम रोटी या महाअन्नदान रूपी अन्नक्षेत्रात दररोज किमान शंभर ते सव्वाशे गोरगरीब निराधार वयोवृद्ध नागरिक वरण भात, चपाती, भाजी व मिष्ठान्न अशा सकस तसेच पोट भरून जेवणाचा लाभ घेत असल्याचे सांगत भविष्यात देखील रघुवंशी राम रोटी या महाअन्नदान रूपी अन्नक्षेत्राच्या माध्यमातून सदर अन्नदानाचे पुण्यकार्य सातत्यपूर्ण स्वरूपात निरंतर सुरू ठेवण्याचा निग्रह सदर रघुवंशी राम रोटीचे संकल्पक तथा समाजसेवक विकास सोमेश्वर तसेच राहुल सोमेश्वर यांनी यावेळेस व्यक्त केला. Bureau report, India Times News.
जग में साचो तेरो नाम, तू ही माता तू ही पिता है,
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 तू ही तो है राधा का श्याम।
हे राम हे राम हे राम हे राम।
तू अंतर्यामी सबका स्वामी,
तू अंतर्यामी सबका स्वामी,
तू अंतर्यामी सबका स्वामी,
तू अंतर्यामी सबका स्वामी।
तेरे चरणों में चारों धाम।
हे राम हे राम।
विकासभाई, आपल्या माध्यमातून रघुवंशी रोटी आज पंधरा पंधराशे दिवस झालेत, सातत्यपूर्ण स्वरूपात गोरगरिबांना आपण हे जे अन्नदान करताय, काय सांगाल?
सर्वांना सर्वप्रथम अक्षय तृतीयेच्या हार्दिक शुभेच्छा. आज रघुवंशी राम रोटीला पंधराशे दिवस पूर्ण झालेले आहेत. बावीस मार्च दोन हजार वीसपासून जेव्हा लॉकडाऊन लागला होता, तर त्यानंतर स पंचवीस मार्च किंवा सव्वीस मार्च दोन हजार वीस त्या दिवशीपासून आज आमचं आमच्या इथं रघुवंशी राम रोटी या नावाखाली जे गोरगरीब आहेत, जे गरजू लोक गरजू लोक आहेत, त्यांना मोफत जेवणाचा वाटपाचा कार्यक्रम आम्ही सुरू केलेला. पण हळूहळू दिवस निघत गेले, लोकांची येण्याची इथं जे फ्लो होता ते कमी होत गेला. पूर्वी आमच्या इथं सत्तावीसशे ते अठ्ठावीसशे लोक जेवण जेवायचे, आता सध्या शंभरशे शंभर ते सव्वाशे लोक इथं जेवण करतायत. लोकांना या मीडियाच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की जर तुमच्या आजूबाजू परिसरात अजून काही असे लोक असतील ज्यांना ज्यांना एक दिवसाचं जेवण भेटत नसेल तर त्यांना तुम्ही माझ्या ऑफिसला पाठवा. माझ्या इथं जेवण हा मोफत देण्यात येतो आणि फक्त जेवण म्हणजे जेवण नाही तर पौष्टिक आहार यांना देण्यात येतो. सोयाबीनची भाजी असते एक दिवस, एक दिवस मुंगाची भाजी असते. म्हणजे फक्त जेवण देणं, डाळ भात बनवून देणं तसं नाही आहे. सगळं असतं रो रोटी, भा चपाती, भाजी, वरण भात. आणि आता ग्रीष्म ऋतू, हिवाळी गरमी ऋतू चालू होतं त्यांना छास. आणि आज अक्षय तृतीयेनिमित्त तसेच पंधराशे दिवस पूर्ण झालं या निमित्त इथं आज आमरसचा आम्ही जे गो गोरगरीब गरजू लोक आहेत त्यांना आमरसचा स्वाद मांडण्यात यावा म्हणून आपण इथं आज आमरससुद्धा ठेवलेला आहे. पूर्वी आमचं इथं जेव्हा महा लॉकडाऊन होतं तेव्हा सत्तावीसशे ते अठ्ठावीसशे लोकांना आम्ही फूड पॅक करून घरपोच त्यांना देत होतो, कारण की त्या टायमाला लोक बाहेर येत नव्हते. पण आता स त्या टायमाला सात आमची शाखा म्हणजे सात ब्रांच होत्या. वेगवेगळ्या एरियामध्ये आम्ही एक आपला ब्रांच सुरू केलेला, पण त्यानंतर सगळे काही ब्रांच बंद केले. आज फक्त एकमेव आमच्या कार्यालय शिवसेना कार्यालयासमोर शंभर ते सव्वाशे लोक आज पण इथं जेवत आहे.